लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आणि एकूणच जनतेचा कौल असा येत आहे की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आणि परिवर्तनाची ही लाट आहे. त्यामुळे यावेळेस नक्कीच बदल होणार आहे.
एकंदरीत आता माण खटाव मधून बरेच जण निवडणुकीची तयारी करतायत. काय कोणता चेहरा तुम्ही पसंत कराल, कोणाला उमेदवारी मिळाली पाहिजे?
आम्ही जनतेमध्ये फिरतो तर जनतेचा कौल म्हणजे युवकांमध्ये असतो, महिलांमध्ये असतो, अगदी शेतकऱ्यांमध्येही असतो. पण सगळ्यांचं मत असं येत आहे की Prabhakar Deshmukh यांना उमेदवारी मिळेल, कारण अत्यंत सुसंस्कृत, वैचारिक आणि आता माण खटावच्या जनतेला ज्यांची अत्यंत गरज आहे असं एक प्रगल्भ नेतृत्व म्हणजे.